रामकृष्ण हरी. मंडळी, आषाढी एकादशी ही वर्षभरातील सर्व एकादशींपैकी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. या महा एकादशीचे हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे आणि विठ्ठल हे भगवान विष्णूचंच रूप आहे. या एकादशीला तीर्थक्षेत्र पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरावर वैष्णवांचा मेळा जमतो. अगदी भक्तिमय असं वातावरण असतं. प्रत्येकजण त्या लाडक्या सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर असतो. ज्यांना पंढरीला जाणं शक्य नाही त्यांना टी व्हीच्या माध्यमातून या विठ्ठलाच्या पूजेचा आनंद घेता येतो. मी देखील वडिलांच्या सवयीप्रमाणे लवकर उठून थेट प्रक्षेपण पाहत होतो आणि आपण स्वतः पंढरपूर नगरीत आहोत याचा अनुभव घेत होतो. आजच्या या विठुरायाच्या दर्शनापूर्वी सहा जुलै रोजी सायकलवारीच्या माध्यमातून जाऊन त्या सावळ्या विठुरायाचं दर्शन झालं. त्यामुळे जो आनंद, उत्साह आणि ऊर्जा मिळाली ती अजून तशीच आहे. खूप छान वाटलं. तदनंतर सात वाजता सायकलवरती फेरफटका मारावा या उद्देशानं बाहेर पडलो आणि कोणास ठाऊक कोरेगावमधील कापडपेठेतील पुरातन अशा विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडं जावं हा मनात विचार आला आणि त्या
व्यापारपेठ कोरेगाव.
तेथे आदरणीय क्षीरसागर सर भेटल्यानंतर त्यांच्या समवेत मंदिरात गेलो. मंदिरात प्रशांत थिटे काकांची त्या विठ्ठलाच्या महापूजेची तयारी सुरू होती. टी व्हीवरती बघितलेली महापूजा आणि इथं जी महापूजा बघायला मिळणार होती याचा आनंद हा खूप वेगळा होता. तिथं आणखी काही भाविक भेटले, तिथं फडणीस मॅडम देखील भेटल्या, त्यांची रांगोळी पाहायला मिळाली आणि जे मनात होतं तेच झालं. खूप छान वाटलं तिथं.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं त्या सावळ्या विठुरायाच्या ओढीनं संबंध महाराष्ट्रातून सर्व भक्त भाविक वारकरी पायीवारीच्या माध्यमातून पंढरपुरात आज जमा होतात.
हो, आज एक आषाढी एकादशी.
एक भक्तिरसात न्हावून गेलेली पंढरी असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं.
पंढरीला प्रत्येकाला जाणं शक्य नाही आहे, पण आज इथं कोरेगावमध्ये एक विठ्ठल मंदिर आहे. या मंदिरात तिथं आल्यानंतर त्या विठ्ठलाचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. मी पण पहिल्यांदा आलो. तर हे जे मंदिर आहे याच्याविषयी माहिती आपण द्या.
हे मंदिर तीन एकशे वर्षापूर्वीचं आहे.
जे कोरे
कोरेगावमध्ये व्यापारपेठामध्ये हे मंदिर आहे
हां
आणि हे मंदिर तीनशे वर्षापूर्वीचं आहे.
हां
हे मंदिराच्या पूजेकरता आमची आता पाचवी पिढी आहे.
पाचवी पिढी आहे. अच्छा,
या मंदिरात अश्विनी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमा हा महिनाभर काकड आरती असते.
बरं,
त्यानंतर अधिक महिन्यात काकड आरती आणि कीर्तनाचं हे असतं.
अच्छा.
आणि इतर दिवशी मग दर मंगळवारी आणि गुरुवारी हे शुक्रवारी भजनाचा कार्यक्रम असतो.
भजनाचा कार्यक्रम असतो. अनेक भक्त भाविक इथे येत असतील.
हो, भरपूर.
म्हणजे हे घरात असलेलं मंदिर आहे, एक वैशिष्ट्य आहे.
हो, घरात असलेलं मंदिर आहे.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
मित्र हो, आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सबंध महाराष्ट्रातून पालख्या आणि दिंड्या पंढरीत दाखल होतात. विठुरायाच्या नावानं अवघं आसमंत भक्तिमय होऊन जातं. टाळ मृदुंगाच्या गजरानं माणसाच्या मनात भक्ती जागृत होते आणि हा गजर अगदी कानापासून मनापर्यंत भूमीला स्पर्शून आकाशात जातो, वाऱ्याच्या लहरीत मिसळतो, सूर्यकिरणांच्या वर्षावात एकरूप होतो आणि त्या विठ्ठलाच्या चरणाला येऊन बिलगतो. आणि आपणही कळत न कळत या विलक्षण दिव्य अनुभवांचा अंश होतो. असा हा क्षण होता.
अगदी शास्त्रोक्त पद्धतीने प्रशांत काकांची ही महापूजा सुरू होती आणि याची देही याची डोळा हे पाहताना खूप आनंद होत होता.
वास्तविक थिटे काकांचे खापर पणजोबा हे या विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेसाठी इथं आले आणि त्याच्यानंतर हा पूजेचा मान हा त्यांना त्याच्या पुढं मिळत गेला. ही त्यांची पाचवी पिढी आहे की विठ्ठलाची पूजा ते करत आहेत.
मध आहे ना?
मध, दही, दूध, तूप, मध, साखर.
अच्छा.
मावशी, आज आषाढी एकादशी आहे आणि एकादशीच्या निमित्तानं आपल्याला इथं दर्शन घडले त्या पांडुरंगाचं.
हो हो.
काय सांगाल तुम्ही? छान वाटतंय.
छान वाटते, बरं वाटते.
पंढरपुरात गर्दी आहे आज.
शुभेच्छा.
हो, एकादशी.
एकादशी शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभेच्छा. नेहमी येता का तुम्ही?
हो, दररोज.
हां, कधीपासून येता तुम्ही?
वेळेवर आले.
काय माहिती.
तुम्ही कधीपासून येता म्हणलं?
हां,
कधीपासून येता?
आता बरेच दिवस झाले, लग्न झाल्यापासून येतोच आम्ही.
भजन पण इथं होतं.
हो, भजन भजनात आहे की आम्ही.
भजनात आहात का?
हो, भजनी मंडळात आहे.
कधी असते भजन इथं?
फडणीस मान आठ. हां,
मला माहिती आहे, मी ओळखतो तुम्हाला.
<laughs> नाही तर म्हणतो फडणवीस कोण आहेत.
हां हां, नाही नाही.
आम्ही फडणवीस नाही, फडणीस आहे.
कधीपासून म्हणजे भजन कधी असते इथं?
बरेच दिवस झाले आहे आता. शुक्रवारी मंगळवारी असतो.
होय का?
बाकीच्या बायका नसतात का.
अनेक भाविक यायला लागले तिथं.
छान की, आणि काय पाहिजे?
तुम्ही काढली मग?
त्याच काढ.
तुम्ही काढताय?
कायम सगळ्या देवाची काढ, सगळ्या देवाची काढ.
होय, कायम त्याच काढतात.
खरोखर हा खूप छान योगायोग होता. या विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालं, खूप छान वाटलं.